चाल, झाला आता नाश्ता पाणी. आता आहे ना बसतो जरा वेळ. आता कोणाचं या वहीमध्ये मी प्रकरण लिहिले, कोणा कोणाचे मंजूर झाले पाहतो. हा, हाय बर का. पहिली ठकूबाई, बर, दुसरी सरूबाई, तिसरी कमलाबाई, सखूबाई, अशा तिघी जणींचं आहे. बर, छायला विचार करायचो ती गोष्ट झाली. ह्या तिघींचं प्रकरण मंजूर करून आलं, पण त्या झुंबरीचं राहिलं ना भो. अगा गा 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 गा, ती तर लई ना वावधान. हं? अहो, त्या दिवशी ती ग्रामपंचायत मध्ये आली, नको त्या शा देऊन गेली. हं? मला म्हणती, रांडकीच्या खै तोंड्या, माकड तोंड्या. हं? आईला आली तर आली, अशा सी सराप देऊन गेली बा. हं? आईला काय करील हा सरपंच आहे बी गावचा. अन म्हण अशा शा दिल्या का मला म्हणते, तुला मुद्दा पडल. अरे रे रे रे, मी तर सरपंच होऊन पस्तावलो हो. बरं होताही नव्हतो ना, या गावच्या लोकांनीच उभं केलं बरं. हं? बरं लोकांच्या तोंडाला हाड नाही बा. लोक खुशाल म्हणत्या, प्रकरण आलं का सरपंचच खातो, प्रकरण आलं का सरपंचच खातो. अरे काय खाल्लं म्या? अरे मी काहीच खात नाही, हे तुमच्यासाठीच करतोय. त्या दिवशी ती झुंबडी झुंबडी आली, त्या उघड्या तोंडाची ती झुंबडी. अहो चार लोक तिकडे ग्रामपंचायत मध्ये बसेल, मला म्हणती I I. म्हणलं काय ग बाई? म्हण तोच खाल्लं मा प्रकरण. तू आईला म्हणलं आता तोंडात माराय कोणी राहिलं नाही. हं? आईला नकोच, झाले 2 वर्षे पुन्हा सरपंचच होणार नाही भो या गावचा. असं झालं, मला तर राजीनामा देऊन टाकावा बा आत्ताच. कोण आला आता? आलो आलो आलो, कोण आहे?
सरपंच, येऊ का?
या या शांताबाई, लय दिवसानं तुमचं आगमन झालं माझ्या घरात. हं?
आओ.
हं?
या इकडे चालले होते ना.
कुठं?
या इकडं.
इकडं?
हा.
हा हा.
इकडून असे आले आणि या इकडे चालले होते, म्हणले सरपंचा जावा वाकडी वाट करून थोडस.
हा. नाही, बरं झालं आल्या.
हा ना?
हा, पाहिलं की किती मोठं आहे सरपंचाचं.
काय?
अहो घर बंगला.
हा.
नाशिकला एक फ्लॅट घेतला आपण.
काय घेतलं?
फ्लॅट.
फेट.
हम्म. म्हणजे बंगला घेतला.
हा, तुम्ही आता काय सरपंच झाले.
हा.
आता काय नाही तरी फुकटच आहे सगळं, तुम्हाला कुठं स्वतःच्या.
अ शांताबाई, काय तोंडाला हाडबीड आहे का नाही? मन फुकटच आहे, काय खाल्लं मी अहो? हा.
अहो, तुम्हाला नाही म्हणले.
मग तुम्ही कसं काय बोलल्या फुकटच आहे म्हण?
अहो, तो मागचा नाही का तो सरपंच, तो कुसळे.
कुसाळे, हा.
भया, किती खाल्लं हो त्यांनी.
अहो, त्यांना खाला असल.
त्यांनी खाल्लं.
आणि तुम्ही त्या गावासंग किडी रगडाय लागले तुम्ही, मात बसल्या बसल्या शांडा मारून चालल्या तुम्ही.
नाही हो, तुम्हाला काही म्हणले नाही मी.
मग?
ते कुसळे सरपंचाला मा डोक्यातले राग आहे त्याच्यावाला. हा, त्याने मला घरकुल दिलं नाही, संडास दिलं नाही, एक प्रकरण दिलं नाही. आणि बरं झालं पाडलं लोकांनी त्याला या टायमाला आणि तुम्हाला निवडून दिलं.
नाही, मी आलो ना.
मी तुम्हालाच मत दिलं होतं बरं का.
हो का? बर, या, बसा, या या गरीबाच्या घरात.
हा हा.
बसा बसा. बर.
हा.
शांताबाई.
बोला ना सरपंच.
लई दिवसानं आल्या.
हा.
काय काम काढलं बा?
अहो, तुमच्या काम असं आणलं होतं.
हा.
ठकी का गेले होते ना?
ठकी, हा.
शेळ्यांचं प्रकरण मंजूर केलं ना तिचं?
हा, झालं ना, झालं.
आणि मी कुठं होते मग?
मग?
तिला म्हणले, का ग, शेळ्या काही विकत घेतल्या काय? ती म्हणा नाही, शेंगुळे सरपंचाने दिले ना मला शेळ्यांचं प्रकरण मंजूर करून.
हा, तिचं वरून मंजूर झालं.
हा.
मग आपल्या गावात आलं आणि मी देऊन टाकलं.
हा का?
हम्म.
आणि मी टाकेल होतं प्रकरण, त्याचं काय झालं?
ते काय या यादीला तुमचं नाव नाही आलं. पुढल्या यादीला येईल, आलं तर येईल.
अहो सरपंच, तुम्ही ना त्या कुसळेवाणी करू नका, थोडस नीट वागा तर तुमचं नाव अजून वरती जाईल.
हा.
आणि तुम्ही जर असं केलं ना, आतल्या आत खाल्लं ना तुम्ही, तुमचं नाव खाली पडून जाईल. पुढच्या वेळेला आहे ना तुम्हाला उभं नाही करणार कोणी, आणि केलंय बी तरी तुम्हाला कोणीच मत नाही देणार.
हा, म्हणजे उंगणारच नाही बा.
हा, लोकांचं असं राहतं, लोक असे नेते नेते वर झाडावर पार शेंड्यावर नेऊन ठेवित्या, पण त्यांनी जर ठरवलं ना ते रपक्यान खाली आपटवित्या. त्याच्यामुळं तुम्ही सावध राहा थोडे.
हा, ते नाही तू.
ते समजावायसाठी मी आले इड.
हा का?
हा.
हा, तुम्ही लईच चलाकबाजी हो.
हा, मग तुम्हाला सांगते सरपंच, ती फशी नाही खायची आळीची.
हा, फशी.
हा.
हम्म.
ओळखीच्या ना तुम्ही?
आणि मग मावाला जुनं सामान आहे आणि मग.
बया. हा ना?
हा.
हो.
ते मला लय जीव लावायचं पहिले पण.
हा का?
सामान होत अहो.
हा, म्हणूनच ती शा देत होती काय तुम्हाला?
शा? अ शांताबाई.
अहो, तुम्हाला सांगते, तिचं ते लहान पोर तो पप्प्या.
पप्या.
तुमच्यासारखा दिसतो ना.
माझाच आहे.
हा का?
अहो, हे रात्रीचे काम आहे सरपंचाचे, रातचे.
हा का?
हम्म.
बया सरपंच.
मग?
तुम्ही तर लईच पांचटन, लईच चालू दिसते हो.
अहो, बर का शांताबाई.
हा.
तिचं मा होत बा.
हा ना.
पहिलं होत, आता नाही.
हा का? आता सोडलं का ते?
आता सोडून दिली.
बया, पण सरपंच, तुम्ही सोडलं म्हणूनच का काय? अहो, पक्याना शिव्या देती ती मला म्हण, ते पोर आहे ना तिच्यावाला ते पप्प्या.
पप्प्या.
तो सारखा म्हणत होता पप्पा पप्पा काहीतरी म्हणत होता ना.
हा.
रडत होता.
हा.
त्याच्यावरून ती त्याला शिव्या देत होती, तेवढ्यात मी तिडं गेले. मग ती मला सांगायला लागली, म्हण बाई असं असं आहे, पण आता जर आला ना बाई म्हण तो सरपंच, त्याचा असा मुडदा बसविते म्हण.
हा.
अग ग ग ग ग, त्याचे आहे ना धरीलच म्हण मी.
काय?
हा.
काय?
पाय, पाय, पाय धरून असा उलटा करून टांगील आणि खालून मिरच्याची धुरी देईल. ते बी साध्या मिरच्यांची नाही, लवंगी मिरच्यांची.
साध्या मिरच्यांची नाही?
हा.
लवंगी?
हा, मग खरं आहे ना मग ते सगळं. अशी बोल, त्याचा मुडदा बसवील आणि मेला कसा माराना जाईना आणि याचं कधी चांगलं होणार नाही, अशी करीत होती ती. ए म्हणले गबच, बोलाचं आणि फुलाचं होतंय, नको तो बिचारा आताच निवडून आलाय आणि काला उगं त्याला शिसाराप देती. हा, तवा गप झाली.
अरे, एवढी बिघडली?
मग.
अवघड झालं ग.
हा, पण ते जाऊ द्या तुमचं.
जाऊ दे माझं ते.
मला काय करायचंय?
हे बाय, मला जवळ काही नव्हतं ना, तवर मी घेतले आयुष करून.
हा का?
हा, महापोचचं एक काढलं, काढलं.
हा का?
मग ती पोरे माचे.
हा ना?
हा.
बाय, तुम्ही बराच पराक्रम करेल काय मग?
अहो, मग पराक्रमच केला म्हणून तर माझं नाव आज तोळ्या वपत बाई.
हा, बरं ते जाऊ द्या. सरपंच, मी असे आले होते, म्हणलं मला शेळ्यांचं प्रकरण तुम्ही द्या ना. हा, माझं प्रकरण तुम्ही रिजेक्ट करून टाकलं का बरं?
नाही नाही, ते तुमचं आहे ना या यादीत नाव नाही आलं. तुमचं जर पुढल्या यादीत नाव आलं ना शांताबाई.
हा.
अहो, काय सांगू.
अहो, पण मी कागदपत्र दिले ना मला.
दे दे, पण त्याच्यात दोन याद्या असत्या ना.
हा का?
आणि
पुढच्या यादीत येईल ना मा नाव मग?
अहो, मी काय म्हणतो शांताबाई, थोडं ऐका.
हा.
आणि तुम्हाला काला शेळ्या लागत या?
म्हणजे?
हा.
शेळ्या का बरं नको मला?
अहो, तुम्ही एवढ्या मोठ्या बंगल्यात राहणाऱ्या बाई, आणि तुम्ही जर उन्हात गेले तर गाजराव आणि लाल वाशाल, आणि कुठे शेळ्यांची दंदन थोडी राहते का? आणि तुम्ही काय शेळ्यावर आहे जाणार आहे का? एवढी सुंदर बाई, शेळ्यांमाग लोकांनी पाहिलं काय सांगू?
अहो, सुंदरतेला महत्व नाही.
मग?
कामाला महत्व आहे. मला जर शाळेपासून दोन पैसे उत्पन्न भेटत असेल तर मला काही घरात राहून सौंदर्य वाढून काय करायचंय? त्या सौंदर्याला काय काडी लावायची का? मला प्रकरण मंजूर करून द्या सरपंच. हा.
शांताबाई.
हा.
म्हणजे तुम्हाला शेळ्या लागत आहे काय?
हा मग.
हा.
मग शेळ्या लागत का म्हणजे हे काय विचारणं झालं काय?
मग ऐका ना.
हा सरपंच.
हा?
इकडे काय सरकले तुम्ही?
अहो, माया जरा नाही इकून असं दुखत बा.
हा का?
हा, इडाय ना गलंड वैली.
हा हा.
ते जास्त बार आला का तो गलंड दुखतो.
असं असं.
हम्म. तुम्हाला ना शेळ्या देतो.
हा.
हा?
हा.
एक सोडून दोन दोन घरकुलं देतो.
बया, काय म्हणत्या?
आणि जी योजना येईल ना, ती पहिली शांताबाईलाच दे बर का शांताबाई.
हा. हा.
आणि मावाला संडास सुद्धा तुम्हाला देतो.
काय?
हो, हा?
तुमचं संडास?
माझं संडास म्हणजे मा का जे संडास प्रकरण होईल ना, आणि मग ते तुम्हाला देतो ना.
हा. हा का?
तुम्हाला काय वाटलं?
बया, मी घाबरले ना सरपंच.
ते नाही हो, माझ्या का योजना येते ना, त्याच संडास तुम्हाला देतो.
हा. बर बर.
पण एक ऐका ना.
हं. हा.
पण एक मी म्हणाल ते मला देणार.
हं. बया.
बा शांताबाई, मी म्हणाल ती जर वस्तू गोष्ट मला दिली, पण या बाई, हे दोघांमध्येच ठेवायचं.
हा. हा. हं.
आजा दुजा दोघांमध्येच, गावाला कळता कामा नाही, दोघांमध्येच राहिलं पाहिजे, दोघांच्या मनात.
अहो, पण असं काय लागत आहे तुम्हाला माकडून?
हं?
आणि माकडं काय तवा देण्यासारखं तुम्हाला सरपंच? माझा असा दुबळा परपंच, काय देणार मी तुम्हाला? हा, तुम्हीच एवढे मोठे सरपंच आहे.
अगं, तुझा जरी दुबळा परपंच आहे ना शांता, तर तुझ्या परपंचाला मी हातभार लावू लागतो.
हा.
हा सरपंच.
हा का? हा का?
मग.
बया, मग तर लय भारी काम होईल हो.
मग तर भारी, पण मला आहे ना, खरं सांग का, मला असं झालतं बरं का, आपल्या गावात आहे ना, गावात खूप बाया आहे.
हं. हा. हा. हं. हा.
खूप बाया, पण तुझ्यासारखी शांताबाई बाई नाही ग.
बया, सरपंच काय बोलू राहिले?
ऐक ना.
हा?
शांता.
हा.
ऐक, बोलण्याचा राग नाही ना येणार?
नाही नाही.
हं? मला तू जर मला कायमचीच भेटली ना, भेटली ना, अरे तुला पैशाचाही लोळितो आणि जी योजना येईल ती देतो पहिली तुलाच.
हा. हा का? हा का?
हो.
बया, मग तुम्ही तर जवळ सरपंच आहे तवर तर माई चांदी मग.
पण एक चांदी तर होणार, पण पहिला मुक्काम मलाच द्यायचा तो तुझ्या नवऱ्याच्या आधी.
हं. हा. हा.
हो.
नवरीच्या आधी?
नवरा मुक्का घ्यायच्या आत तो पहिला तुझा मुक्का मला द्यायचा, म्हणजे मग मी सगळी योजना तुलाच देणार.
हा. म्हणजे आता मुका कस काय देऊ? मी घरी राहील ना, रोज थोडी इकडे येणार.
अहो फोन हो.
हा का? म्हणजे उठल्या उठल्या पहिले तुम्हाला फोन करायचा आणि फोन मध्ये कसा?
हा. मुक्का द्यायचा.
हा का?
मग.
बरं बरं.
हा?
चा हा.
ऐक, कसं वाटेल तुला?
नाही नाही, आता मला काय फोनवर तर मुका द्यायचा आहे ना, देईल मी.
फोनवरच नाही शांताबाई, ज्या दिवशी या सरपंचाला ध्यान येईल लगेच मला तुम्ही द्यायचं बा.
हा. हा.
मी आलो का तू लगेच मला लावून द्यायचं.
हा. काय?
हा.
काय लावून द्यायचं?
ओळखून घे, काय लावून द्यायचं.
हा.
म्हणजे दरवाजा लावून घ्यायचा आणि मग मला घरामध्ये कार्यक्रम करून द्यायचा.
हा. हा का?
मग.
मग तुम्ही प्रकरण करून द्याशाल मला.
हो हो, मग.
पण सरपंच, कोणाला कळता कामा नाही बरं का, मानवऱ्याला, गावातल्या लोकांना. हा, नाही तर तुमचं पद जाईल.
ऐक ऐक शांता.
हा.
अरे हा सरपंच असा आहे का याचा संशय सुद्धा गावाला येणार नाही.
हा ना?
हा हा, याचा आणि शांताचा असं लफड आहे म्हणून येणारच नाही.
हा. तुम्ही ते देणार आहे का प्रकरण मंजूर करून, का जाऊ मी निघून?
हो.
हा.
मी प्रकरण मंजूर कर.
या बाई, मी चालले बाई, वाटलं तर तुम्हाला.
हो शांताबाई, अगं बस.
काय अशी करू राहिले?
अगं ऐक ना. मी ऐक तर खरी.
अहो, तुम्ही सोडा तर खरी.
या बाय, मी काय म्हणतो, आता सगळं तुलाच योजना देईल मी गावाच्या आधी.
हा. हा. हा.
पण मला आहे ना आता थोडस काहीतरी दे वरून वरून खवाय ना.
हा. बया, लगेच देऊ का? अजून प्रकरण मंजूर नाही झालं.
अगं शांता, तू दिसायलाच लई गोड आहे ग.
हा.
असं वाटतं तुझे नुसते मुख्य घ्यावा. अग दिसाया देखणी लई बाई चिकनी, दिसाया देखणी लई बाई चिकनी, अग शेजारची सकू, टोपीवाला धोतरवाला बाया ग लुंगीवाला दाबून बघतोय चिकू चिकू.
बाया सरपंच, काय गाणं जोडले तुम्ही.
हा? हा मग, आणि तू आहे ना मला आवडती बर का.
हा का?
अरे, चालून मा का आली तू?
मी काय म्हणते सरपंच, पण मग तुम्ही जेवढे प्रकरण येतील मला देत जाशाल ना?
दिले दिले कायमचे.
हा? हा ना. त्याच्यातून आहे ना निम्मे मला द्यायची.
ए पहिले तुला शांता, तुला आहे ना डाग दागिन्याला मरी तू.
हा ना. अहो हं. काय सांगा त्या.
अशी शांता नुसती गावातून चालली का चमचमाट झाली पाहिजे.
हा. अहो या बा ना, हे फुटके मणी एवढे ते.
ए आपण नवे टाकू त्याच्यात, ये मोडून नवे करू.
हा का? हा का?
हा,
बया बरं होईल मग.
तुला काय करायचं? हा सरपंच आहे ना, तुला आहे ना, तुला अशी पिवळी धमाट करून ठेवतो.
हा. हा काय नाही.
हा सोन्यानं सोन्यानं.
हा हा, मला वाटलं हळदी निघते.
नाही नाही, सोन्यानं.
बर बर, चालेल चालेल.
शांता, याला आहे ना दमच निघा ना याला.
हा. हा. काय?
हा ना, चाल ना, चाल ना मध्ये जाय.
हा हा.
चाल चाल, हा उठ
बर.
उठ, चाल शांता. आईला काय घाम आला ग.
म्हणजे एवढा घाम कस काय येतो तुम्हाला?
अहो घाम म्हणजे तसं काम झालं. अगं शांता,
मानावराला एवढा घाम नाही येत बाई.
अगं मी मला घाम येतो म्हणजे मी तेवढा तुंबेल राहतो.
हा का?
हो पूर्ण हेच झालं म्हणजे जेवढं होतं तेवढं निघूनच गेलो.
तुमची ती मागची बायको आलीच नाही का मग?
नाही बा.
हा नाही येतच नाही का?
हम्म. नाही येत ती, तिला फारकत देऊन टाकायच्या.
हा का? हा का?
हम्म.
हा, तुमचे जराशे वांदेच हो राहिले का?
शांताबाई, तो मस्त काम करून दिलं मला.
हा हा का?
अहो त्या फशीकून जसा सुटलो ना तसा तुंबेल होता सरपंच, आजच तो मोकळा झाला.
हा का?
हा का शांता, मला आहे ना तो का यायची लई इच्छा होती, पण काहीतरी ते वारल्यालाच काळजी, शांताबाईच होऊन मा काळजी.
हा. हं. हा ना. हा हा, ते मी आले म्हणले पावा थोडं विचारून सरपंचांना, तर ते आले तर आले, त्याच्यात आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे, तशी गत झाली माई.
हम्म हम्म हम्म.
मी आले होते एकच डोळा पाहिला, पण देवाने दोन्ही डोळे संगच दिले.
हा. हम्म. आणि मग आणि तिसरा तर डायरेक्ट सरपंचाना उगाडलाच तुझा वाला डोळा.
डोळा म्हणजे?
हम्म. अहो म्हणजे काय, जे सरपंचाला लागत होत सरपंचाना तो डोळा सुद्धा पाहिला.
हा का?
आय, मग हा का म्हणत्या. आणि शांता जाऊ दे, मला एक विचारू तुला.
हा. हा.
बरं तो नवऱ्याचं मोठं आहे का मा हत्यार मोठं आहे?
बाया सरपंच आता काही नका विचारू बाई, इड भिंतीला कान राहते, कुणी ऐकल ना.
हम्म? जाऊ द्या बा, इकडे काय घरात कोणी येत नाही.
अहो, आता काय सांगायचं, तुमचंच मोठं आहे.
आणि मग आणि तुला माहितीये का शांता?
हा.
तुला नुसतं मी वरची वर म्हणलो, मला असं वरची वर काम करू दे.
हा.
पण तुझ्या आईला सरपंचाला कुठं दम निघाला.
बया, तुम्ही वरचे वर म्हणत म्हणत मला घरात नेलं.
हम्म. अहो, घरात नेलं, वर करता करता अरे गपक्यान घालूनच दिलं.
हा. काय?
दांडा, दांडा.
कायच?
हा, मावाला दांडा.
हा हा.
अहो, मग तेवढ्या तूही खुश, मी खुश.
हा.
नाही का? पण कसं गार वाटलं ना?
हा.
गार वाटलं का?
अहो, लय भारी वाटलं.
आणि मग तुझ्यापेक्षा मला किती भारी वाटलं असं आता.
हा.
तू मग अशी येत जाशील ना?
हा.
हा? या बाय, कवा ये, आपलं घर मोकळंच आहे.
बर.
हा, आणि या बाय, तुला आहे ना, जेवढा पैसा मला येईल तेवढा तुला सोनं नाणं, अशी राजाच्या राणीसारखी तुला सांगतो, या इकडं चोपाळा बांधितो मी.
हा. हा का?
मस्त तिकून आली का मस्त लोळायचं चोपाळ्यावर दोघांनी. आ आ.
हा का? मी काय म्हणते, चोपाळा नका बांधू.
हं? मग?
बंगला बांधून द्या ना.
तुला झाली गाडी चाल. तो एवढं मला शरीर दिलं न त्या बंगल्याचं काय?
हा का?
मग आता आता मी काय करतो, उद्याला गेल्यावर पंचायतीत उद्या गेल्या गेल्या ना सभा मंडपाचं प्रकरण टाकून देतो.
हा. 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 हा का?
हा, आणि तो सभा मंडप मरू दे तिकडं, पहिला तुला बांगलाच बांधून देतो शांता.
हा.
ते प्रकरण एकदा मंजूर होऊन वरून आलं का तुला बंगला बांधला.
हा. हा का?
हा, साधा नाही टाकणार प्रकरण, 3 किंवा 4 कोटीचं टाकीतो.
हा का?
हम्म.
भया सरपंच, एवढा पैसा येतो वरून?
हम्म? मग?
बाबा बा, म्हणूनच तुम्ही एवढले बंगले बांधले काय?
शांता, तू ही ना 2 मिनिटं इकडे ये.
हा. हा.
तू ही ना खाली बस.
हा हा.
कोणाला म्हणणार नाही ना मी, मा मनातलं सांगतो.
नाही नाही, मी कायला काय म्हणू सरपंच.
अगं, या गावाला जो उभा राहील, सरपंच होईल, अमक होईल, त्याला लई पैसा भेटतो.
हा. हा का?
हो, थाप्याची थाप्या.
हा.
अगं, वरून प्रकरण मंजूर होऊन आलं का पका पैसा येतो.
हा. हा का?
फक्त तेरी बी चूप, मेरी बी चूप.
हा.
हे कळता कामा नाही गावाला.
हा हा.
बर का? लई पैसा खातो मी लई, त्याचं नावच नाही.
हा.
हो.
बया, मग त्याच्यातून आता मला देत जा बरं का.
तुला सांगितलं ना, मी बंगला सुद्धा बांधून देतो तुला 2च महिन्यात.
बरं बरं, चालेल चालेल.
हा.
बरं, मी काय म्हणते, का उद्या मुंबईला जाणार आहे का?
हम्म. उद्या, उद्या.
मग ते करा बरं का लगेच तेवढं. ते तुम्ही काय म्हणले ना, तुमची बैठक आहे, तेवढं प्रकरण करा.
ए.
2-3 कोटी मंजूर होऊन येणार आहे ना, मला 1 कोटीचा बंगला बांधून द्याशाल?
दिले अशा हात.
हा.
हसत.
हा.
आणि पण तू मला तो एवढं दिलं, हा तावत येत.
बरं, मग मी जाऊ का आता?
चालली?
हा, जाते ना आता. तो मानावरा बेवडा वाट पाहिल ना. कोणाला सांगू नका बरं का. त्या पशीला, त्या ठकीला, त्यांना कोणालाच म्हणू नका.
तू सुद्धा म्हण.
हे आपलं जे आहे ना, हे असं असंच राहू द्या.
माझं या बाय शांता.
हा.
ऐक, तू म्हणती ना ते मी असंच ठेवील.
हा.
ते असं नाही करणार.
हा का?
असंच ठेवील. असं केलं का मग वाटुळं होईल.
हा. हा हा.
हा, सांगायचं नाही.
बरोबर.
आलं का ध्यान? आता चालली?
हा.
एवढी तो नवऱ्याची आठवण यायला लागली. अरे, एवढं कातू कातू सरपंचाना केलं ना, तरी त्याची आठवण आली का?
अहो. अहो, आठवण नाही.
मग?
तो बेवडा आहे ना, जर मी दिसले नाही ना, तर इकडून गेले का मला लय हाणील मग.
हम्म. हा, बरोबर आहे.
हा.
जाऊ दे आता, जाताना मला एक मुक्का देऊन जाय हा. दे हा.
तुम्ही किती जीव लाविते मला.
अगं मग.
जाऊ का मग?
चालली?
हा, जाते आता, टाइम झाला ना. फक्त तेवढं लक्षात राहू द्या मग हा.
हा, जाय जाय.
हा हा.
जाय, जाय. कडी लावून घेतो हा.
हा.
तुला काढून देतो, जाय.
येऊ का सरपंच मग?
हो, ये.
हं? येत जाईल मी अधून मधून.
हा, ये ये हे,
फोन करा मग.
अरे फोन काय, तू रोज आली तर मला कंटाळा नाही.
बरं बरं.
अरे बा, दुपारच्या टायमाला.
हा का?
दुपारच्या टायमाला मी सगळं गावातलं आवरून येत राहतो.
बरं बरं, चालेल.
बर का?
हा.
येशील?
हा हा.
आणि जाय वज वज. गेली बाई एकदाची. कोण आलं का?
ते बंगल्याचं फक्त लक्षात राहू द्या तेवढं. हा.
अ शांताबाई, तू काय अडेवानी करू राहिली? तुला म्हटलं ना, काम झालं.
हा.
हा, एकच नंबर काम आणलं मी.
बरं बरं. चालेल.
हा, जाय.
येऊ का?
हा, ये ये. मी आता थोडा झोपतो.
हा.
हाय, काय भारी आनंद वाटला. काय ते शांताबाईचे मऊ मऊ रे. काय माझं शरीर असं मोकळंच होऊन गेलं. काय सरपंच घामागर्दी झाला भाऊ, घामागर्दी झाला. आता एक काम करतो, आता सभा मंडपाचं प्रकरण मंजूर होऊन आलं का पहिला शांताला बांगला बांधून देतो. हं, म्हणजे मग ती खुश, मी मालाय करील खुश, काय भ्याव नाही. आता मस्त मोकळा झालोय, थोडा मस्त झोपून घेतो.